पारडगाव येथील नागरिकांवर पाण्यासाठी उपोषणाची वेळ. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील नागरिकांना पाण्यासाठी उपोषण करण्याची वेळ आली आहे. सामाजिक कार्यकर्ता गणेश मंडपे यांनी पाणी प्रश्नावर तर अखिल शरीफ शेख यांनी घरकुल प्रश्नावर उपोषणाला सुरुवात केली आहे. दिनांक एक फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. जो जेपर्यंत गावाचा पाण्याचा व ओबीसीचा घरकुलाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहील असे उपोषणकर्ते गणेश मंडपे यांनी सांगितले. ग्रामविकास अधिकारी यांना फोन करून संपर्क केला असता पारडगावसाठी तीन टँकरची मंजुरी मिळाली असून लवकरच गावात पाणीपुरवठा करण्यात येईल असे त्यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. Dakshvedh न्यूज मराठी प्रतिनिधी रमेश सुरशे, छत्रपती संभाजीनगर.
गाव या ठिकाणी आज ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. उपोषणाचे मुद्दे आहे पाणी प्रश्न. आज दुष्काळ टंचाई असताना मौजे पारडगाव या ठिकाणी नळाला पाणी सहा महिन्यापासून नाही. जलजीवनचे काम येऊनही अद्यापही दोन वर्षापासून पूर्ण झालेलं नाही. याकरता वारंवार अधिकाऱ्याला तक्रार देऊनही दखल घेतलेली नाही. एक कोटी नव्वद लाख रुपयाचं काम येऊनही ठेकेदार यांनी दिशाभूल करून काम वेळेत केलेलं नाही. आज जलजीवनची पाण्याची टाकी पूर्ण झालेली नाही. अधिकारी वर्गांनी दिशाभूल करून आज टँकर येणार म्हणून अशी दिशाभूल केलेली आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या सेवेत उपोषण झालं होतं. त्यामध्ये मुद्दा क्रमांक चार होता की वेळेत गावाला टँकर देऊन पाण्याचे नियोजन करण्यात यावे, पण आजपर्यंत पाण्याचे नियोजन झालेलं नाही. आज गावाला पाण्यासाठी खूप काही मोठा त्रास झालेला आहे. आज दुष्काळ टंचाई असताना जर जनतेला पिण्यासाठी पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याकरता मौजे पारडगाव ग्रामपंचायतमध्ये राम भरोसे ग्रामपंचायत झालेली आहे. कारण प्रशासक लागल्यामुळं या ठिकाणी ना सरपंच आहे, ना उपसरपंच आहे, ना सदस्याला कोणतं कामं करता आले. वार्डामधील पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात तसेच घरकुलचाही मुद्दा अखिल कुरेशी हे उपोषणाला बसलेले आहे. या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल जनतेला वेळेत मिळत नाही. वारंवार उपोषण तक्रार देऊनही जनतेला मोठा त्रास होत आहे. वेळेवर हप्ते जमा होत नाही. याकरता घनसावंगी पंचायत समिती व घरकुल डिपार्टमेंटनं जनतेला वेठीस धरलेले. जोपर्यंत पैसे दिले जात नाही तोपर्यंत चेकही टाकले जात नाही असं जनतेचं स्वतःहून म्हणणं आहे. काही काही लोकांना.